नमस्कार, मी प्रणाली कापसे. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. दोन्ही आमदारांच्या लेटर वॉरनंतर शहरातील बेरोजगार तरुणाने दाखवला आरसा. खणखणीत पत्राद्वारे केले अनेक प्रश्न उपस्थित. राजकीय वर्तुळात आले चर्चेला उधाण. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपच्या गटात उफाळून येते बंडखोरी. उमेदवार बदला, स्थानिक उमेदवाराला संधी देण्याची इच्छुक उमेदवार दिलीप शिंदेंची मागणी. सोलापूर शहराचे तापमान पोहोचले चाळीस अंशापार. सकाळपासूनच जाणवू लागला तीव्र उन्हाचा कडाका. तापमानात आणखीन वाढ होण्याची वर्तवली जातीये शक्यता. आणि गंभीर गुन्ह्यातील दोन आरोपींना पोलीस आयुक्तांनी केले दोन वर्षासाठी तडीपार. महिला गुन्हेगार शमा शेखसह सतीश क्षीरसागरवर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कारवाई. आमदार प्रणिती शिंदे आणि आमदार राम सातपुते यांच्या लेटर वॉरनंतर सोलापुरातील एका बेरोजगार तरुणाने या दोन्ही युवा उमेदवारांना खणखणीत पत्राद्वारे अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत.
सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी काँग्रेसकडून आमदार प्रणिती शिंदे यांची उमेदवारी जाहीर झाली. त्यानंतर दोनच दिवसात भारतीय जनता पार्टीकडून आमदार राम सातपुते यांना उमेदवारी देण्यात आली. यानंतर या दोन्ही तरुण उमेदवारांमध्ये ट्विटर आणि लेटर वॉर पाहायला मिळाले. प्रणिती शिंदे यांनी आमदार राम सातपुते यांच्या उमेदवारीचे स्वागत करत त्यांच्यावर खोचक टीका केली. त्याच पत्राला राम सातपुते यांनीही आपल्या पद्धतीने उत्तर दिले. रविवारी दिवसभर या दोन्ही उमेदवारांमधील ट्विटर वॉर पाहायला मिळाले. दोन्ही पत्रांवर सोलापुरातील एका बेरोजगार तरुणाने या दोन्ही युवा उमेदवारांना अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत.
सोलापूर भकास होण्यासाठी जबाबदार कोण याचा विचार काँग्रेसने करावा, अशी सडकून टीका भाजपा उमेदवार राम सातपुते यांनी काँग्रेसवर केली आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी सत्तेत आल्यापासून सोलापूरच्या विकासाचे नवे पर्व सुरू झाले आहे. मात्र त्यापूर्वी सोलापूर भकास होण्यासाठी कोण जबाबदार आहे याचा विचार काँग्रेसने करावा, अशी सडकून टीका भाजपचे लोकसभा निवडणुकीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी सोमवारी केली. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आमदार सातपुते हे सोमवारी प्रथमच सोलापुरात दाखल झाले. यावेळी झालेल्या रोड शो नंतर त्यांनी मार्कंडेय उद्यान येथे कॉर्नर सभेला संबोधित केले. आमदार सातपुते म्हणाले, सोलापूरच्या लोकसभा निवडणुकीची लढाई ऊसतोड कामगारांचा मुलगा विरुद्ध माजी मुख्यमंत्र्यांची मुलगी अशी होणार आहे. आयुष्यभरासाठी सोलापूरकरांच्या सेवेकरता वाहून घेण्याचा निश्चय मी केला आहे. सोलापूर जिल्ह्यातील संत दामाजी साखर कारखाना, विठ्ठल सहकारी साखर कारखाना, सिद्धेश्वर सहकारी साखर कारखाना अशा अनेक साखर कारखान्यांसाठी माझ्या आईवडिलांनी ऊसतोड कामगार म्हणून काम केले आहे. तसेच मी सध्या माळशिरस तालुक्याचा आमदार आहे, त्यामुळे मी उपरा नसून सोलापूर जिल्ह्यातलाच आहे. परंतु माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे हे करमाळा, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर अशा विविध मतदारसंघातून निवडणूक लढवत होते तेव्हा ते उपरे नव्हते का, असा सवालही आमदार सातपुते यांनी काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांना केला. काँग्रेसची सत्ता असताना सोलापूरवरून अक्कलकोटला जाण्यासाठी एक तास लागत असे, परंतु मोदी सरकारच्या कामगिरीमुळे आता अवघ्या वीस मिनिटात नागरिक जाऊ शकतात. तीस हजार विडी कामगारांसाठीची घरांची योजना पूर्ण करून त्यांना चाव्या देण्याचे काम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले. अयोध्येत प्रभू श्रीरामचंद्रांचे मंदिर भाजप सरकारच्या काळातच झाले. भाजप सरकारने तीनशे सत्तरावे कलम हटवले. माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी हिंदू आतंकवाद, भगवा आतंकवाद असा शब्द प्रयोग केला. आमच्या गळ्यात भाजपचा भगवा आहे. आजवर तीनदा तुम्हाला निवडणुकीत धूळ चारली आहे, आता चौथ्यांदा पराभवासाठी तयार रहा. भाजपचा विजय निश्चित आहे. सोलापूरकरांचा सालगडी म्हणून काम करेन असे आश्वासनही भाजपचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी याप्रसंगी दिले. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार समाधान आवताडे, शहराध्यक्ष नरेंद्र काळे, लोकसभा निवडणूक प्रमुख विक्रम देशमुख, जिल्हा सरचिटणीस मनीष देशमुख, शशिकांत चव्हाण, विकास वाघमारे, माजी आमदार नरसिंग मेंगजी, माजी महापौर श्रीकांचना यन्नम, शोभा बनशेट्टी आदी उपस्थित होते.
सोलापूर शहराच्या कानाकोपऱ्यामध्ये सोलापूरकरांनी, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी, माता भगिनींनी जे स्वागत केलं, खऱ्या अर्थानं हे स्वागत एका भारतीय जनता पार्टीच्या सामान्य कार्यकर्त्याचं आहे. हे स्वागत त्या ठिकाणी या प्रस्थापितांच्या विरोधातलं हे स्वागत आहे. प्रामुख्यानं विरोधी काँग्रेसचे उमेदवार यांनी जी सकाळी बातमी लावली ते त्या विषयावरती त्या ठिकाणी सोलापूरकरांनी आज त्यांना उत्तर दिलेलं आहे. प्रामुख्यानं या सोलापूर जिल्ह्यातला एक आमदार आहे. माझ्या आई वडिलांनी या सोलापूर तालु जिल्ह्यातल्या जवळजवळ सगळ्या कारखान्यावरती ऊसतोडीचं काम केलेलं आहे. एक ऊसतोड कामगाराचा मुलगा आणि मुख्य माजी मुख्यमंत्र्याची मुलगी ही अशी लढत आहे. सोलापूर शहरातली ही लढत प्रामुख्याने हे कामगारांचं शहर आहे आणि मी एक ऊसतोड कामगाराचा मुलगा आहे, त्यामुळे सोलापूरच्या जनता घेतलेली आहे. आज सिद्धरामेश्वराचं दर्शन घेऊन त्या ठिकाणी या सोलापूरकरांसाठी आयुष्यभर वाहून घेण्यासाठीची मी प्रार्थना सिद्धरामेश्वराला केलेली आहे आज. त्यामुळे मला विश्वास आहे सोलापूरकरांच्या समस्या त्यांच्यासारख्याच परिवारातून आलेलो आहे, सामान्य परिवारातून आलेलो आहे. सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्मलेला हा राम सातपुते नाहीये. त्यामुळे माझं विरोधकांना आव्हान आहे, काँग्रेसला आव्हान आहे, जे कुणी म्हणत होते हिंदू आतंकवाद, भगवा आतंकवाद, त्यांना आव्हान आहे. सोलापूर शहरातला सर्व सगळी जनता, सोलापूर शहरातला कामगार, महिला सर्व या ठिकाणी आज आपल्या मागे आहेत, भारतीय जनता पार्टीच्या मागे आहेत. प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी, राज्याचे माजी माजी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, महायुतीचे सर्व नेते, या सर्वांच्या मागे सोलापूरकर पुन्हा एकदा एक कमळाचं फूल या सोलापूरमधून जिंकून प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांना भेट देणार आहेत. येत्या काळामध्ये सोलापूरचे सर्व प्रश्न आपण सोडू. मागील मागील भारतीय जनता पार्टीच्या काळामध्ये दहा वर्षामध्ये सोलापूरच्या सर्व भागामध्ये विकास झालेला आहे. हे मुख्यमंत्री असताना यांना कधी दिसलं नाही की त्या ठिकाणी अक्कलकोटला जाणारा रस्ता खराब आहे, परंतु भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं, जिथं अक्कलकोटला एक दीड तास लागायचा तिथं आपण कुठंतरी आता वीस मिनिटात जाऊ लागलो.
सोलापूर लोकसभेचे भाजप उमेदवार राम सातपुते यांना बदला आणि स्थानिक उमेदवार द्या अशी मागणी लोकसभेसाठी इच्छुक उमेदवार दिलीप शिंदे यांनी केली आहे.
यांना बदलण्याची मागणी भाजपचे कार्यकर्ते तथा सोलापूर लोकसभा इच्छुक उमेदवार दिलीप शिंदे यांनी केली आहे. सोलापूर लोकसभेसाठी भाजपकडून एकोणीस स्थानिक उमेदवार इच्छुक असताना राम सातपुते हे बाहेरून उमेदवार आयात केल्याने याचा मोठा परिणाम निवडणुकीवर होऊ शकतो. त्यामुळे त्यांना बदला आणि इच्छुक एकोणीस उमेदवारांपैकी कोणालाही उमेदवारी द्या अशी मागणी होत आहे. भाजपातील काही मंडळी ही वरिष्ठ
सोलापूर शहरात सकाळपासूनच उन्हाचा कडाका जाणवू लागला असून शहराच्या तापमानात आणखीन वाढ होईल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे.
सोलापूर शहराच्या तापमानात मागील काही दिवसांपासून वाढ होत आहे. सोमवार दिनांक पंचवीस मार्च रोजी वाढत जाणाऱ्या तापमानाने चाळीशी पार केली. सोमवारी सोलापूरचे कमाल तापमान चाळीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस इतके होते. यापूर्वी सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी चाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद झाली होती. तापमानाचा पारा आता चांगलाच वर जात असून सकाळपासूनच उन्हाचा कडाका जाणवू लागला आहे. येत्या चार पाच दिवसांमध्ये आणखीन दोन ते तीन अंश सेल्सिअस तापमान वाढ होईल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. गेल्या आठवड्यापासून शहरातील किमान तापमान आणि कमाल तापमानात वाढ होऊ लागली आहे. सोलापूरकरांना उष्णतेच्या झळा सहन कराव्या लागत आहेत. दुपारी दुचाकीवरून जाताना चांगला चटका जाणवत आहे. रात्रीच्या किमान तापमानातही वाढ झाली आहे, त्यामुळे रात्री देखील गरम हवा त्रासदायक ठरत आहे. दरम्यान पुढील चार ते पाच दिवसात महाराष्ट्राच्या अंतर्गत भागांमध्ये कमाल तापमानात दोन ते तीन अंश सेल्सिअसने हळूहळू वाढ होईल अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे.
होलिका दहनाची दोनशे वर्षापासूनची लोधी समाजाची परंपरा कायम असल्याचे दिसून येत आहे. यावेळी मोठ्या उत्साहात आणि धार्मिक वातावरणात सण साजरा करण्यात आला.
होळी सणानिमित्त लोधी समाज पंचायतीच्या वतीने अगदी थाटामध्ये होळी दहनाचा कार्यक्रम पार पाडण्यात आला. यावेळी लोधी समाजाचे अध्यक्ष भारतसिंग कल्लावाले यांच्या घरापासून सर्व भजनी मंडळींनी भजन कीर्तन करत ढोल ताशाच्या गजरात पूर्ण लष्कर भागातून फेरी मारून होलिका दहनाचा कार्यक्रम ठिकाणी सर्वजण एकत्र झाले सर्वजण एकत्र आले आणि महापूजा करून मोठ्या उत्साहात आणि आनंदात होलिका दहन करण्यात आले. दरम्यान लोधी समाज पंचायतीच्या वतीने लष्कर भागात आणि कुमठा नाका परिसरात पाच ठिकाणी पंचांची होळी दहन कार्यक्रम करण्यात आला. तसेच होळी, धुडवळ असे पंचमी पर्यंत पाच दिवस विविध कार्यक्रम समाजातर्फे होत असल्याचे सांगण्यात आले. शेवटी रंगपंचमीच्या दिवशी बालाजी मंदिर ट्रस्टच्या वतीने शंभर ते दोनशे बैलगाड्या रंगाने भरून फार मोठ्या प्रमाणात रंगपंचमीचा सण उत्सव साजरा केला जात असल्याचेही नागनाथ शिवसिंगवाले यांनी सांगितले.
या कार्यक्रमास लोधी समाजाचे अध्यक्ष भगतसिंग कल्लावाले तसेच बालाजी मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष घनश्याम शिवसिंगवाले, लोधी समाज सामुदायिक विवाह समितीचे अध्यक्ष नागनाथ शिवसिंगवाले, समस्त पंचपंचायत मुरब्बीगण सर्व मान्यवर उपस्थित होते.
सोलापूर लोकसभेचे भाजप उमेदवार राम सातपुते यांनी आमदार विजय देशमुख यांच्या समवेत वीर तपस्वी चन्नवीर शिवाचार्य महास्वामींच्या मठामध्ये भेट घेत आशीर्वाद घेतले.
सोलापूर लोकसभेचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी आमदार विजय देशमुख यांच्या समवेत वीर तपस्वी चन्नवीर शिवाचार्य महास्वामींच्या मठामध्ये विधिवत पूजा केली. यानंतर काशीपीठाचे जगद्गुरू विश्वाराध्य श्री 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 एक हजार आठ डॉक्टर श्री मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजी यांची भेट घेऊन आशीर्वाद घेतले. यावेळी जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महाराजांनी सातपुते यांना विजयासाठी शुभेच्छा देत आशीर्वाद दिले. यावेळी भाजपाचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, माजी सभागृह नेते शिवानंद पाटील, माजी नगरसेवक नागेश भोगडे, बिपिन धुमा, चिदानंद मुस्तारे, शशिकांत रामपुरे, सिद्धाराम दुधनी, बसवराज गदगे आदी उपस्थित होते.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरि नारायणी नमोऽस्तु ते. तस्यः गोत्रोद्भवस्यः कश्यपगोत्रोद्भवस्य शुभगोत्रस्य यजमाननाम्न्यः राम.
लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने सोलापूर शहर परिसरात कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी दमदाटी करणाऱ्या महिला गुन्हेगार शमा शेख हिला दोन वर्षांसाठी तडीपार करण्यात आले आहे.
आगामी काळात विविध जाती धर्माचे सण उत्सव, मिरवणुका, लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने सोलापूर शहर परिसरात कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये म्हणून शहरात कायदा व सुव्यवस्था तसेच शांतता अबाधित राहण्याच्या उद्देशाने सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाअंतर्गत विजापूर नाका पोलीस ठाणे आणि सोलापूर ग्रामीण हद्दीतील सोलापूर तालुका पोलीस ठाणे हद्दीत सराईत गुन्हे करणारी गुन्हेगार महिला शमा इब्राहिम शेख वय त्रेचाळीस, राहणार राजीवनगर, प्लॉट नंबर एकोणचाळीस, शांतीनगर, देवराज शाळेजवळ सोलापूर हिची हालचाल आणि कृत्यामुळे सदर भागातील रहिवासी व्यावसायिकांना हानी पोहोचत असून सदर महिलेबद्दल त्यांच्या मनात भीती निर्माण झालेली आहे. तसेच सदर परिसरात राहणाऱ्या मुली व महिलांच्या जीवितास धोका उत्पन्न झाला आहे. त्याच पद्धतीने सदरच्या परिसरातील रहिवाशांमध्ये दहशत, असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे.
सदर महिलेविरुद्ध शरीराविषयी गंभीर प्रकारचे दोन गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे तिच्याविरुद्ध महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नचे कलम छप्पन्न एक अ ब प्रमाणे पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांचे आदेश पारित झाले होते. त्यानुसार पंचवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी विजापूर नाका पोलीस स्टेशनकडून ताब्यात घेऊन सोलापूर शहर आणि उर्वरित सोलापूर जिल्हा उस्मानाबाद जिल्ह्यातून दोन वर्षांकरता तडीपार करण्यात आले आहे. तिला तडीपार केल्यानंतर हागलूर तालुका आळंद जिल्हा गुलबर्गा राज्य कर्नाटक येथे सोडण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अजय परमार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजापूर नाका पोलीस स्टेशन दादा गायकवाड, दुय्यम पोलीस निरीक्षक संगीता पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार गायकवाड, पोलीस शिपाई रमेश कोरसेगाव यांनी केली आहे.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मद्यविक्रीत अनैसर्गिक वाढ झाल्याचे आढळून आल्याने बार्शी येथील एस पी वाईन्स या वाईन शॉपचा परवाना जिल्हाधिकारी सोलापूर यांनी निलंबित केला आहे.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मद्यविक्रीत अनैसर्गिक वाढ झाल्याचे आढळून आल्याने बार्शी येथील एस पी वाईन्स या वाईन शॉपचा परवाना जिल्हाधिकारी सोलापूर यांनी निलंबित केला आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून जिल्ह्यातील सर्व वाईन शॉप, देशी दारू दुकाने, परमिट रूम व बिअर शॉपी यांच्याकडून दैनंदिन दारू विक्रीचा अहवाल मागवण्यात येतो. त्या अनुषंगाने जिल्हाभरातील दारू दुकानांकडून प्राप्त झालेल्या दारू विक्रीच्या आकड्यांची तपासणी केली असता बार्शी येथील चंद्रकांत रमाकांत पिसे यांच्या नावे असलेल्या S P wines F L tone क्रमांक अडोतीस या वाईन शॉपमधून सतरा मार्च रोजी मद्य विक्रीत अनैसर्गिक वाढ झाल्याचे आढळून आल्याने निरीक्षक ब विभाग नंदकुमार जाधव यांनी या दुकानात एकोणीस मार्च रोजी पडताळणी केली असता हिशोब नोंदवहीत मद्यविक्रीचा ताळमेळ न जुळणे तसेच मद्यविक्री जास्त असणे आदी विसंगती आढळून आल्याने सदर परवान्याविरुद्ध मुंबई विदेशी दारू नियम एकोणीसशे त्रेपन्न अन्वये नियमभंग प्रकरण नोंदवण्यात आले. या प्रकरणात जिल्हाधिकारी सोलापूर कुमार आशीर्वाद यांनी महाराष्ट्र दारूबंदी कायदा एकोणीसशे एकोणपन्नास व लोकप्रतिनिधित्व अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न नुसार प्रदान केलेल्या अधिकारानुसार बावीस मार्चच्या आदेशान्वये एस पी वाईन्स या दुकानाचे व्यवहार सतरा दिवसांकरता निलंबित केले. त्या अनुषंगाने दुय्यम निरीक्षक सुखदेव सीद यांनी बावीस मार्च रोजी सदर वाईन शॉपला सील ठोकले आहे.
रंगपंचमी निमित्त मद्यविक्री बंद ठेवण्याचे आदेश सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी निर्गमित केले आहेत.
रंगपंचमी उत्सवानिमित्त सार्वजनिक शांतता राखणे आवश्यक असल्याने तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सोलापूर जिल्ह्यातील सर्व देशी विदेशी मद्यविक्री दुकाने व ताडी दुकाने पूर्ण दिवस बंद ठेवण्याबाबतचे आदेश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी निर्गमित केले आहेत. महाराष्ट्र मद्य निषेध अधिनियम मधील कलम एकशे बेचाळीस एक अन्वये प्रदान करण्यात आलेल्या अधिकाराचा वापर करून जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी आदेश निर्गमित केले आहेत.
सोलापूर शहरात सामान्य नागरिकांना शिवीगाळ, दमदाटी, मारहाण करून गंभीर दुखापत करणे अशा गंभीर गुन्ह्यातील आरोपी सतीश क्षीरसागर याला सोलापूरसह धाराशिव जिल्ह्यातून दोन वर्षाकरिता तडीपार करण्यात आले आहे.
सोलापूर शहरात गैरकायद्याची मंडळी जमा करून दंगा करणे, जीवे ठार मारणे, सामान्य नागरिकांना शिवीगाळ, दमदाटी, मारहाण करून गंभीर दुखापत करणे यांसारखे अनेक गुन्हे दाखल असलेल्या सतीश सुधीर क्षीरसागर वय बत्तीस याला सोलापूर पोलीस आयुक्तालयाने पोलीस आयुक्तालय हद्द उर्वरित सोलापूर जिल्हा धाराशिव जिल्ह्यातून दोन वर्षांकरता हद्दपार केलंय. सतीश सुधीर क्षीरसागर राहणार न्यू बुधवारपेठ सोलापूर याच्या विरुद्ध सन दोन हजार बारा ते दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये अनेक गुन्हे दाखल आहेत. त्याच्या विरुद्ध जोडभावी पेठ पोलीस ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्न चे कलम छप्पन्न एक अ ब अन्वयेचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ यांना सादर करण्यात आला होता. त्या प्रस्तावाच्या अनुषंगाने पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांनी कार्यवाही करून त्यांच्याकडील तडीपार आदेश क्रमांक आठशे बारा बावीस मार्च दोन हजार चोवीस अन्वये सतीश क्षीरसागर या सोलापूर व धाराशिव जिल्हा येथून दोन वर्षांकरता पंचवीस मार्च पासून तडीपार केले आहे. त्यास तडीपार केल्यानंतर निगडी, पिंपरी चिंचवड येथे सोडण्यात आले आहे.
जळोली तालुका पंढरपूर येथील सरपंच ज्योतिराम मदने यांच्या शेतामध्ये बिबट्या सदृश्य प्राणी आढळून आल्याने जळोलीसह परिसरात भीती व घबराटीचे वातावरण पसरले आहे.
जळोली तालुका पंढरपूर येथील सरपंच ज्योतिराम मदने यांच्या शेतामध्ये बिबट्या सदृश प्राणी आढळून आल्याने जळोलीसह परिसरात भीती आणि घबराटीचे वातावरण पसरले असून या बिबट्या सदृश प्राण्यामुळे या परिसरात दहशत निर्माण झाली असताना वन विभागाकडून मात्र याबाबत कोणतीही ठोस भूमिका घेण्यात आलेली नाही. या बिबट्या सदृश प्राण्याबाबत बघ्यांच्या भूमिकेत असल्याचे नागरिकांमधून बोलले जात आहे. सन दोन हजार एकोणीस वीस पासून हा बिबट्या सदृश प्राणी पंढरपूर तालुक्यात वावरत असून वारंवार हा प्राणी जाधववाडी, पटवर्धन कुरोली, पांढरेवाडी आदी परिसरात आढळून येत आहे. विविध ठिकाणी हा बिबट्या सदृश प्राणी आढळून येत असताना वन विभागाचे अधिकारी मात्र अद्याप या बिबट्या सदृश प्राण्याचा शोध घेऊ शकले नाही. त्यामुळे या भागात लोकांमध्ये भीतीचे आणि घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. वन विभागाकडून योग्य ती उपाययोजना करणे आवश्यक असल्याचेही बोलले जात आहे. मुळातच वन विभागाकडे अपुरा कर्मचारी वर्ग असल्याने वन विभागाचे अधिकारी व कर्मचारी हतबल असून यासाठी त्वरित जास्तीत जास्त कर्मचाऱ्यांची कुमक मागवून या ठिकाणी नागरिकांमध्ये असणारी बिबट्या सदृश प्राण्याची भीती व घबराटीचे वातावरण दूर करण्यात यावे अशी अपेक्षा या परिसरातील नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. गेल्या काही वर्षांपासून जळोली, सांगवी, बादलकोट, उंबरे, करोळे, पांढरेवाडी, शेवते, पटवर्धन कुरोली, भोसे, जाधववाडी, पळशी या विविध ग्रामीण भागात या बिबट्या सदृश प्राण्याचा वावर असल्याने दिवसा, रात्री, अपरात्री बाहेर पडणेही मुश्किल झाले आहे. करकंब पोलीस प्रशासनाकडूनही नागरिकांना याबाबत काळजी घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. याबाबत वन विभागाने त्वरित ठोस पावले उचलावीत अशी मागणी ग्रामस्थांमधून होत आहे.
मुस्लिम समाजात सर्वात पवित्र रमजान महिना असून माहेरा तहरीत वय आठ वर्ष या चिमुकलीने आपल्या आयुष्याचा पहिला रोजा पूर्ण केला.
मुस्लिम समाजात सर्वात पवित्र रमजान महिना असून येथील ठोक भुसार व्यापारी सय्यद इम्तियाज अली हाशम अली यांची मुलगी माहेरा तहरीत वय आठ या चिमुकलीने आपल्या आयुष्यातील पहिला रोजा पूर्ण केला. सध्या उन्हाळ्याचा महिना सुरू असून उन्हाची तीव्रता लवकरच वाढत आहे. मुस्लिम समाजात सर्वात पवित्र असलेल्या रमजान महिन्यात दिवसभर अन्न पाण्याचा पूर्णपणे त्याग करून उपवास म्हणजे रोजा ठेवला जातो. या आठ वर्षांच्या चिमुकलीने आपल्या आयुष्यातील पहिला रोजा ठेवून इस्लाम धर्माच्या परंपरेनुसार सुरुवात केली. अल्लाह समोर पुण्याई चांगल्या प्रकारे व्हावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चिमुकली माहेरा तहरीत यांनी आपल्या आयुष्यातील पहिला रोजा पूर्ण केल्याबद्दल पुष्पगुच्छ देऊन तिचा सत्कार करण्यात आला. आजोबा सय्यद हाशम अली, आजी नाना सिराज सिद्दीकी, नानी वडील सय्यद इम्तियाज अली, आई काका सय्यद रियाज अली, सय्यद इलियास अली, सय्यद फैयाज अली, सय्यद अयाज अली, अखलाक काझी, शेख अशफाक, राहिल काझी, मौलाना मुजीब यांच्यासह परिवार व मित्रांकडून कौतुक आणि अभिनंदन करण्यात येत आहे.
अंकुरम विद्यामंदिर या सांस्कृतिक कार्यक्रम अंकुरोत्सव दोन हजार चोवीस संपन्न झाला.
शिवाजी ज्ञानीवर शिक्षण मंडळ संचलित अंकुरम विद्या मंदिर वाशी शाळेमध्ये वार्षिक सांस्कृतिक कार्यक्रम अंकुरोत्सव दोन हजार चोवीस संपन्न झाला. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे ग्रामीण रुग्णालयाचे वाशीचे अधीक्षक डॉक्टर दयानंद कवडे तसेच भैरवनाथ हॉस्पिटल वाशीचे प्रसिद्ध स्त्रीरोग प्रसूतीतज्ञ डॉक्टर उमादेवी बाराते कवडे उपस्थित होते. याचबरोबर शिक्षक पालक संघटनेचे उपाध्यक्ष आणि उद्योजक समाधान गाढवे, शिवाजी ज्ञानविहार शिक्षक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर विनोद पवार, उपाध्यक्ष केशर पवार, सचिव रोहिणी पवार, नगरसेवक आणि उद्योजक विकास पवार, संचालक विनोद माने, सविता माने, अंकुरम विद्या मंदिरचे प्राचार्य संतोष चाको उपस्थित होते. प्रमुख पाहुण्या डॉक्टर उमादेवी बाराते यांनी भाषणात विद्यार्थ्यांना शुभेच्छा देत असताना अध्ययन, संस्कार आणि कलाविष्कार या त्रिवेणीच्या संगमातून शालेय जीवन फुलते, त्याचबरोबर व्यक्तिमत्व विकासासाठी हे क्षेत्र अतिशय उपयुक्त आहे असे सांगितले. ग्रामीण भागात विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक सह सर्वांगीण विकासांच्या गरजा ओळखून अंकुरम विद्या मंदिर पुस्तकी शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांना आंतरवैयक्तिक कौशल्ये, ऐकण्याची कौशल्ये, संवाद कौशल्ये, समस्या सोडवणे, सर्जनशील विचार, नेतृत्व कौशल्य, सहानुभूती आणि इतर बऱ्याच सॉफ्ट स्किल्स शिकवून उत्तम व्यक्तिमत्व बनवण्याचे काम करते असे मत संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर विनोद पवार यांनी व्यक्त केले. मेलडी गीत आणि विविधतेतून एकता या संकल्पनात्मक अंकुरोत्सव दोन हजार चोवीस कार्यक्रम कला, संगीत, नाट्य, मल्टीमीडिया आदी सर्व क्षेत्रांचा समावेश करून विद्यार्थ्यांनी सादरीकरण केले. यामध्ये महाराष्ट्र, केरळ, काश्मीर, गुजरात, मणिपूर, आसाम, पंजाब, उत्तर प्रदेश या राज्यांच्या संस्कृतीचे दर्शन घडवले. सांस्कृतिक कार्यक्रम पार पाडण्यासाठी कार्यक्रमाचे समन्वयक जी बी जोसेफ, पूजा सावंत, कविता पाटील जाधव, तसेच सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी मोलाचे सहकार्य केले.
सोयगाव शहरासह तालुक्यात धुलिवंदन सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
छत्रपती संभाजीनगर शहरासह तालुक्यात ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात धुलिवंदन साजरे करण्यात आले. शहरात सकाळपासूनच चिमुकल्यांसह तरुण आणि ज्येष्ठांनी रंगीबेरंगी रंगांची उधळण करत धुलिवंदनास सुरुवात केली. सोमवारी धुलिवंदनाच्या दिवशी सकाळपासूनच शहरात रंगोत्सव साजरा करण्यात आला. चिमुकल्यांसह तरुण व ज्येष्ठांनी एकमेकांना रंगीबेरंगी रंग लावत धुलिवंदनाच्या शुभेच्छा दिल्या. दरम्यान तरुणांसह चिमुकल्यांनी डीजेच्या तालावर थिरकत एकमेकांना रंगीबेरंगी रंगाने रंगवत पारंपरिक पद्धतीने पळसाच्या फुलांपासून तयार करण्यात आलेल्या रंगाने एकमेकांना ओले करत धुलिवंदन मोठ्या उत्साहात साजरे केले. यावेळी शहरात रस्त्याने रंगाचा सडा पडल्याचे दिसून आले, त्यामुळे शहर मनमोहक दिसत होते. अमोल निकम, अनिल चौधरी, राम सोहनी, महेश मानकर, श्याम पाटील, राहुल इंगळे, दत्तू रोकडे, राजू गोतमारे, संतोष पवार, सागर कोकाटे आदी डीजेच्या तालावर थिरकले. तर शालेय विद्यार्थ्यांनी धनश्री निकम, साई ममाले, खुशी निकम, रुचिता लोखंडे, तनुश्री फुसे, गौरी देसाई, वैष्णवी पाटील, ऋत्वा पाटील यांनीही एकमेकांना रंग लावत धुलिवंदन उत्साहात साजरे केले.
ब्लू माउंटन प्री स्कूल व ब्लू व्हॅली इंग्लिश स्कूल बिडकीन येथे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात साजरा करण्यात आला.
ब्ल्यू माउंटेन प्री स्कूल व ब्ल्यू व्हॅली इंग्लिश स्कूल या शाळेचा पाचवा वार्षिक स्नेहसंमेलन उत्सव सोहळा शनिवार दिनांक तेवीस मार्च रोजी उत्साहात पार पडला. उत्सव हा कार्यक्रमाची थीम होती. मुलांनी आपल्या भारतात साजरे होणारे सण होळी, दिवाळी, पोळा, शिवजयंती, स्वतंत्रता दिवस, ईद आदी अनेक सणांवर थरारक आणि सुंदर अशी नृत्ये सादर केली. उपस्थित नागरिकांच्या मनाला भुरळ पाडली. कार्यक्रमात शाळेचे संस्थापक सतीश तोतला आणि संचालिका सविता तोतला प्रमुख पाहुणे म्हणून छत्रपती संभाजीनगर येथील जे जे प्लस रुग्णालयाचे न्यूरोसर्जन डॉक्टर जीवन राजपूत आणि उर्मी फाउंडेशनचे जय उपासे यांची प्रमुख उपस्थिती होती. सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन आणि दीप प्रज्वलन संपन्न झाले. उद्घाटनपर भाषणात सविता तोतला यांनी सांगितले की बिडकीन येथील मुलांसाठी आम्ही सर्व सुविधांनी सज्ज व अभ्यासात अग्रेसर अशी भव्य शाळा आणण्याचे स्वप्न बघितले होते आणि ते पूर्तीस आणले आहे. त्यांनी या स्वप्नपूर्तीस पाठिंबा देण्याकरता सर्व उपस्थितांचे आभार मानले. शाळेतील सर्व शिक्षक, विद्यार्थी, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या परिश्रमानेच हा कार्यक्रम आम्ही यशस्वीरित्या पूर्ण करू शकलो, असेही त्या म्हणाल्या. ब्ल्यू माउंटन प्री स्कूल व ब्ल्यू व्हॅली इंग्लिश स्कूलच्या वार्षिक स्नेहसंमेलनास विद्यार्थी, शिक्षक, पालक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. बालकलाकारांनी विविध नृत्य सादर करून पालक आणि ग्रामस्थांना मंत्रमुग्ध केले. विविध स्पर्धांमध्ये यश मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह व पारितोषिक वितरण करण्यात आले. विद्यार्थ्यांनी केलेले सादरीकरण खरंच अतिशय कौतुकास्पद आहे आणि शालेय शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या विविध कलागुणांना वाव देणे आणि त्या जोपासणे देखील खूप महत्वाचे आहे आणि त्या गोष्टी फक्त शाळेतच शिकवल्या जातात, असे मार्गदर्शन डॉक्टर जीवन राजपूत व जय उपासे यांनी केले. शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन यशस्वी करण्यासाठी शाळेतील सर्व शिक्षक वृंदांनी मेहनत घेतली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पर्यवेक्षिका वर्षा चव्हाण, राजलक्ष्मी कुमार यांनी शालेय विद्यार्थी समितीने केले, तर आभार प्रदर्शन शाळेच्या शिक्षिका अंकिता चव्हाण यांनी केले. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली.
बातमीपत्राच्या शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. दोन्ही आमदारांच्या लेटर वॉर नंतर शहरातील बेरोजगार तरुणाने दाखवला आरसा. खणखणीत पत्राद्वारे केले अनेक प्रश्न उपस्थित. राजकीय वर्तुळात आले चर्चेला उधाण. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपच्या गटात उफाळून येते बंडखोरी. उमेदवार बदला, स्थानिक उमेदवाराला संधी देण्याची इच्छुक उमेदवार दिलीप शिंदेंची मागणी. सोलापूर शहराचे तापमान पोहोचले चाळीस अंशापार. सकाळपासूनच जाणवू लागला तीव्र उन्हाचा कडाका. तापमानात आणखीन वाढ होण्याची वर्तवली जाते शक्यता. आणि गंभीर गुन्ह्यातील दोन आरोपींना पोलीस आयुक्तांनी केले दोन वर्षासाठी तडीपार. महिला गुन्हेगार शमा शेखसह सतीश क्षीरसागरवर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कारवाई. या बातम्यांसह इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.